Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नंदुरबारच्या देव चव्हाण यांनी नॅशनल पॉवरलिफ्टिंगच्या तिन्ही प्रकारात मिळवले 3 सुवर्णपदक. देव महेंद्र चव्हाण वय 22 यांनी बिलासपूर येथे 31 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत झालेल्या नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये हेवी गटात स्क्वॉट, बेंच प्रेस व डेड या तीनही प्रकारांमध्ये एकूण 680 किलो वजन उचलून प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक प्राप्त केले. या कामगिरीने देव चव्हाण यांना स्ट्रॉंगमॅनचा किताबाने गौरविण्यात आले. देव चव्हाण यांनी यापूर्वी 2 ते 3 वर्षात सलग 6 वेळा नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत भाग घेऊन छत्तीसगड, नाशिक, दुर्ग, रायपूर, कोरबा, छत्तीसगड, रांची, सिक्कीम, सिलिगुडी अशा विविध ठिकाणी असोसिएशन मार्फत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले. सलग 7 वेळा नॅशनल स्पर्धेत विजयी झाल्याने त्यांचे नाव स्ट्रॉंगमॅन ऑफ इंडिया देव चव्हाण असे गुगलवर सुद्धा नोंदविण्यात आले. पॉवर लिफ्टिंग या क्षेत्रात त्यांच्या या यशामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. देव चव्हाण यांना आपल्या शहराचे व महाराष्ट्राचे तसेच देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचवायचे स्वप्न आहे. देव चव्हाण हे शहर नियंत्रण कक्ष प्रभारी पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचे सुपुत्र आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.